जिल्हा रुग्णालय परिसरात पकडण्यात आलेल्या सराईत आरोपीकडून सातारा शहरातील विलासपूर व शाहूपुरी येथील घरफोडीचे दोन व मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघड करून आरोपींकडून 2,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत सातारा शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, जिल्हा रुग्णालय सातारा या ठिकाणी चोरीचे साहित्य विक्री करण्यासाठी आरोपी येणार असल्याची माहिती मिळताच डीबी पथकाने या ठिकाणी पेट्रोलिंग करीत असताना सदरचा चोरटा फिरत असताना दिसून आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सातारा शहरातील दोन ठिकाणी घरफोडी व दोन ठिकाणाहून मोटारसायकल चोरी केल्याचे सांगितले. त्याच्याकडे सदर केलेल्या चोरीबाबत अधिक माहिती घेतली असता त्याने पहाटेच्या सुमारास सातारा येथील विलासपूर येथील ॲग्रोनियर ॲग्रो मशिनरी तसेच शाहूपुरी हद्दीतील एक बंद बंगल्याचे कुलूप तोडून घरफोडी केली असल्याची कबुली दिली. तसेच कृष्णानगर व MIDC परिसरातून दुचाकी चोरी केली असल्याची कबुली दिली. याबाबत पोलिसांनी चोरीस गेलेला माल हस्तगत केला असून या गुन्ह्यात महेश शिवाजी बाबर, वय वर्ष 48, राहणार किकली, तालुका वाई याला अटक करण्यात आले असल्याची माहिती सातारा शहर पोलिसांनी दिली.